करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणूक जवळ आलेली आहे. सात मेला मतदान आहे. माझ्याबरोबर काही नागरिक आहेत, त्यांना विचारूया त्यांचं मत काय. नमस्कार साहेब, काय नाव तुमचं?
नमस्कार, माझं नाव मोहन कांबळे, माझं गाव बालिंगाच आहे.
सात तारखेला मतदान आहे, तुमचं मत कुणाला असणार आहे?
आम्ही छत्रपती शाहू महाराजांनाच आमचं मतदान देणार आहे.
कारण काय?
कारण आपल्या बालिंगा गावाला एक परंपरा आहे. बालिंगा गाव आमचं हे विस्थापित झालेलं गाव आहे. इथं प्रस्थापित केलेलं आहे शाहू महाराज राजश्री श्रीमंत राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी. त्यावेळी कळंब्याच्या वरच्या बाजूला आपलं बालिंगा गाव होतं. आपलं सांडपाणी कळंब्याच्या तलावामध्ये जाते. मग शाहू महाराजांना त्यावेळी दूरदृष्टी होती की हे भे खराब पाणी शहराच्या लोकांना प्यायला लागेल. त्यासाठी मग महाराजांनी विचार केला की बाबा हे गावच स्थलांतर केलं तर मग गाव स्थलांतर करायचं कुठं करायचं? तर एकोणीसशे दोन साली महाराजांनी हे जागा निवडली आणि ही जागा निवडलेली असताना महाराजांनी एवढा विचार केला की तिकडनं ज्यावेळी आम्हाला स्थलांतर केलं त्यावेळी आमच्या लोकांना मागल तेवढी जमीन महाराजांनी दिलेली आहे. इथं तुम्ही पाळीला जावा, बालिंग्याला जावा, दोनवड्याला जावा किंवा खुपिरे असू दे, येवलूज असू दे, जिथं जिथं शाहू महाराजांची जागा होती तेवढी तेवढी शाहू महाराजांनी आम्हाला जागा दिली. त्या ती जागा दिल्यामुळे आम्ही शेती पिकवतो. शेतीप्रधान बालिंगा आहे, त्याच्यामुळं आमचा एवढा मोठा फायदा झाला. आणि हे गे गेले शंभर सव्वाशे वर्ष झालं शाहू महाराजांना आम्ही काय परतफेड केलेलं नाही. मग आत्ता आम्हाला एवढा आनंद वाटायला की बाबा त्याची कुठंतरी उतराई करायला पाहिजे म्हणून आमच्या गावकऱ्यांनी परवा एकदा निर्णय घेतला होता, कुठलाही जात धर्म पंथ कुठला पक्ष बघायचा नाही, पक्ष फक्त आपला एकच की श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आणि त्यांनाच आपलं हे मतदान द्यायचं.
राजश्री शाहू महाराजांच्या उपकारातून उतराई उतराईची हीच वेळ आहे. त्यामुळं पक्ष एक आणि मत एकच, ते देखील शाहू महाराज. कॅमेरामन मिलिंद पाटीलसह Ansar Mulla, News Marathi twenty four, Kolhapur.